जी माणसं एकटी असतात ती चुकीची किंवा चुकलेली नसतात, ती माणसं स्वाभिमानी असतात. इतरांचा विचार करणारी असतात, समोरच्याच्या सुखासाठी दूर आलेली असतात. नातं टिकवण्यासाठी प्रयत्न करून हरलेली असतात, प्रामाणिक राहून हरलेली असतात. समोरच्याला नको आहे नातं, नको आहे आपली सोबत म्हणून दूर निघून आलेली असतात. एकटी असणारी माणसं चुकीची किंवा चुकलेली नसतात, बस त्यांना कोण समजून घेणार नसतं. जोडीदाराने दिलेला भावनिक त्रास ही शारीरिक वेदनेपेक्षा अधिक खोल जखम असते, पण त्यावर उपाय स्वतःवर प्रेम हाच असतो. हृदय दुखतं, अश्रू येतात, पण जेव्हा तुम्ही स्वतःसाठी उभे राहता तेव्हा ते अश्रू ताकद बनतात. स्वतःच्या बुडाखालचा अंधार वाकून पाहिल्याशिवाय दिसत नसतो आणि स्वतःच्या चुकाचं मडकं दुसऱ्याच्या माथ्यावर फोडायचं नसतं. सत्य नेहमीच तिखट आणि उद्धट असतं, ते खोट्यासारखं गोड, चलाख आणि आतल्या गाठीच नसतं.